shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 21 ऑक्टोबर, वार मंगळवार आणि आज आहेत दिवाळी. तर दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण लक्ष्मीपूजन करणार आहेत. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या लक्ष्मी पूजनाच्या दिवशी माता लक्ष्मी ही प्रत्येकाच्या घरी येत असते आणि आज लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपल्याला रात्री ठीक 12 वाजता जुन्या झाडूचा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही आज केला तर तुमच्या घरातली अलक्ष्मी ही घरातून बाहेर फेकली जाईल आणि घराकडे लक्ष्मी ही धावत येईल. घरातील गरिबी, दरिद्रता, इडापिडा, नकारात्मकता जी आहे तर ती घरातून बाहेर जाईल. जिथे अलक्ष्मी असते तिथे लक्ष्मी ही कधीच येत नाही आणि म्हणून आज रात्री 12 वाजता आपल्याला घरातील अलक्ष्मी जी आहे तर ती जुन्या झाडूने बाहेर काढायची आहेत. कशा पद्धतीने काढायची आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आज रात्री ठीक 12 वाजता करायचा आहे. ठीक 12 वाजल्यापासून ते 12:15 12:30 पर्यंत हा उपाय जो आहे तर तो तुम्ही करू शकता. हा उपाय जर आपण आपल्या घरात आज लक्ष्मी पूजनाच्या दिवशी केला तर आपल्या घरातील अलक्ष्मी, दरिद्रता, गरिबी, इडापिडा, वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या घरातून बाहेर जातील आणि घरात अखंड लक्ष्मी वास करेल. आता आपल्या घरामध्ये अलक्ष्मी आहे किंवा दरिद्रता आहे, इडापिडा आहेत हे आपल्याला कशावरून समजते? जसे की बघा, आपल्या घरामध्ये सर्व काही व्यवस्थित चालू असते, परंतु अचानक आपल्या घरामध्ये अडचणी यायला सुरुवात होते. घरात पैसा टिकत नाही, पैशांच्या अडचणी येतात, कुटुंबाची भरभराट होत नाही किंवा घरातील व्यक्तींना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. आपण घरामध्ये अनेक सेवा आणि उपाय करतो, परंतु त्या सेवेचं उपायाचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतात, मुलं हट्टीपणा करत असतात किंवा आपल्या घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर नक्कीच आपल्या घरामध्ये दोष आहेत किंवा अलक्ष्मी आहेत. आणि म्हणून आज रात्री लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपल्या घरातील सर्व वाईट गोष्टी या आपल्याला घरातून बाहेर काढायच्या असतात आणि लक्ष्मीला आपल्या घरामध्ये घ्यायचं असतं. म्हणून हा जुन्या झाडाचा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे.
उपाय जो आहे तर तो आपल्या जुन्याच झाडूचा करायचा आहे, कारण नवीन झाडू हा आपण लक्ष्मीपूजनामध्ये ठेवला असेल म्हणून नवीन झाडू तुम्हाला घ्यायचा नाही. जो जुना झाडू तुम्ही नेहमी तुमचं घर स्वच्छ करायला वापरता तर तो झाडू तुम्हाला घ्यायचा आहे. हा झाडू घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या शेवटच्या कोपऱ्यामध्ये जायचा आहे. शेवटच्या कोपऱ्यामध्ये तो झाडू तुम्हाला टेकवायचा आहे. झाडूची मूठ हातामध्ये घ्यायची आहे आणि तसाच तुम्हाला फरफटत ओढत ओढत तो झाडू जो आहे तर तो आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती घेऊन यायचा आहे. झाडू आणताना वर उचलायचा नाही, सरळ तुम्हाला टेकवत टेकवत जो आहे तर तो झाडू मुख्य प्रवेशद्वारावरती आणायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही हा झाडू आणणार आहे तेव्हा तुम्हाला अलक्ष्मी निसारण, अलक्ष्मी निसारण असं तुम्हाला म्हणायचं आहे. यानंतर हा झाडू जो आहे तर तो आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराचा जो उंबरठा असतो तर त्या उंबरठ्यावरती मधोमध 3 वेळा आपटायचा आहे. अलक्ष्मी निसारण, अलक्ष्मी निसारण, अलक्ष्मी निसारण असं म्हणून तो आपटायचा आहे. त्याचा एक फड काढायचा आणि तो उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला ठेवून द्यायचा आहे आणि झाडू जो आहे तर तो पुन्हा घरामध्ये आणून नेहमीच्या जागेवरती ठेवून द्यायचा आहे. यामुळे आपल्या घरातील अलक्ष्मी जी आहे तर ती बाहेर जाते आणि लक्ष्मी पूजनाच्या दिवशी माता लक्ष्मी ही प्रत्येकाच्या घरी येत असते. अलक्ष्मी जिथे असते तिथे लक्ष्मी ही कधीच येत नाही. लक्ष्मी ही सगळ्यांना हवी असते, परंतु अलक्ष्मी ही कोणालाच नको असते, कारण ती दरिद्रतेची देवता मानली जाते. म्हणून ही दरिद्रता जी आहे तर ती बाहेर काढून टाकण्यासाठी आपल्याला हा जुन्या झाडूचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होत असते आणि घरातील गरिबी जी आहे तर ती संपत जाते. जर घरातल्या स्त्रियांना वेळ नाही भेटला किंवा मासिक धर्म असेल तर घरातील पुरुष किंवा मुलं असतील तर ते सुद्धा हा उपाय जो आहे तर तो करू शकता, परंतु प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आज संध्याकाळी आपण आपल्या घरामध्ये जेव्हा लक्ष्मीपूजन करणार आहेत तर लक्ष्मीपूजन झाल्यानंतर तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. कापुरासोबत ह्या ज्या दोन वस्तू आहेत तर त्या तुम्हाला जाळायच्या आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामुळे थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळावरती तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या किंवा साधा कापूर असेल तर तो ठेवायचा आहे. 3 हिरवी वेलची ठेवायची आहेत आणि 3 लवंग ठेवायच्या आहेत. आणि यानंतर हा कापूर तुम्हाला जिथे तुम्ही लक्ष्मीपूजन केले आहे तर तिथे प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्यावरून तुम्हाला 2 ते 3 थेंब शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. जेव्हा तुम्ही हा कापूर प्रज्वलित करणार आहे तेव्हा तुम्हाला ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणायचा आहे. या कापुराचा धूर जो आहे तर तो आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती सुद्धा फिरवायचा आहे. यामुळे आपल्या घरातील भांडणे, नजरदोष, नजरबाधा, पितृदोष, वास्तुदोष हा दूर होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होत असते. घरातील 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होते. म्हणून हा एक उपाय सुद्धा तुम्हाला आज लक्ष्मी पूजनाच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. आज अमावस्या सुद्धा आहे आणि अमावस्येचा दिवस हा नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस असतो.
आणि म्हणून आपण हे दोन्ही उपाय जे आहेत तर ते आज संध्याकाळी करणार आहेत. तसेच आज रात्री 12 वाजेपर्यंत चुकूनही घराचा मुख्य प्रवेशद्वार लावू नका. घराच्या खिडक्या सुद्धा उघड्या ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर घरामध्ये कोणत्याही कोपऱ्यामध्ये अंधार राहणार नाही त्याची विशेष काळजी घ्यायची आहे. कारण जिथे प्रकाश तिथेच लक्ष्मी जात असते, जिथे अंधार तिथे अलक्ष्मी येत असते. म्हणून आपल्याला सगळीकडे प्रकाश ठेवायचा आहे. मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्हाला असा एक मोठा दिवा लावायचा आहे की तो 12-12:30 वाजेपर्यंत कमीत कमी तेवत राहील, म्हणून एक तिथे मोठा दिवा तुम्हाला लावायचा आहे. कारण मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं आणि तिथूनच घरामध्ये लक्ष्मी जी आहे तर ती येत असते. म्हणून कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत तरी दिवा चालू राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तेल संपलं तर पुन्हा दिव्यामुळे तुम्हाला तेल घालायचं आहे. तसेच जिथे आपण लक्ष्मीपूजन केले आहे तर लक्ष्मीपूजनाच्या ठिकाणी तुम्हाला एक तुपाचा आणि एक तेलाचा दिवा लावायचा आहे. माता लक्ष्मीचा जो हात वरती असतो आशीर्वाद देताना तर तिथे तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि जो हात खाली असतो तर तिथे तुम्हाला तेलाचा दिवा लावायचा आहे. हा उपाय महाशिवपुराणामध्ये सांगितलेला आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये कधीही धन, धान्य, संपत्ती, पैसा हा तुम्हाला कधीच कमी पडणार नाहीत. लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घराची भरभराट होईल. म्हणून तुम्हाला असे दोन दिवे जे आहेत तर ते रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहतील असे लक्ष्मी समोर लावायचे आहेत. त्याचबरोबर तुळशीपाशी सुद्धा तुम्हाला दिवा लावायचा आहे. तो दिवा सुद्धा 12 वाजेपर्यंत चालू राहील असं तेल त्या दिव्यामध्ये घाला, दिवा भिजणार नाही याची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तसेच संध्याकाळी लक्ष्मी पूजन करण्याच्या अगोदर किंवा लक्ष्मी पूजन झाल्यानंतर चुकूनही पैशांचे व्यवहार करू नका. कोणाकडनं उसने पैसे घेऊ नका, कोणाला उसने पैसे सुद्धा तुम्ही देऊ नका. तसेच आज संध्याकाळी घरामध्ये चुकूनही वाद विवाद, क्लेश, भांडणे होणार नाही याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. जिथे भांडणे तिथे अलक्ष्मी, जिथे शांतता तिथे लक्ष्मी असते. म्हणून घरामध्ये तुम्हाला सुख शांती हवी असेल तर घरामध्ये शांतता ठेवायची आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.